नमस्कार, भविष्य तरंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत असो. आज मी बोलणार आहे ॲमेथिस्ट या उपरत्नाविषयी. अल्पमोली बहुमूल्य असं हे रत्न आहे. हे काय करतं तर वेगवेगळ्या अनंत गुणांची माणसात वाढ करतं. म्हणजे त्याला सद्विचारी बनवतं, सत्प्रेरणा देतं. त्याच्यानंतर आंतरिक शक्ती जी माणसाची आहे, ज्याला will power असं आपण म्हणतो सगळे, ऊर्जा, तर ती आंतरिक ऊर्जा तो वाढवतो. नकारात्मक ऊर्जा असते आपल्याजवळ, दोन्हीही असतात, सकारात्मक आणि नकारात्मक. तर नकारात्मकतेचा पडदा ज्यांच्यावर जास्त आहे त्यांनी त्याला जर का धारण केलं तर त्या नकारात्मकतेवरती तो नक्कीच निश्चितपणे विजय मिळवू शकतो. काही मुलं असतात की ते अभ्यास करत नाहीत, टंगळमंगळ करतात, पालकांना चिंता असते अभ्यास करतील का नाही. तर रॉ फॉर्म मधला का एक त्याचा दगड रॉ फॉर्म मधला उपलब्ध होतो, तो जर घेऊन किंवा पिरॅमिड जर का त्याच्या स्टडी टेबलवरती तुम्ही ठेवलात किंवा तो अभ्यास करतो त्या रूममध्ये ठेवलात तर त्याचा त्याला लाभ होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारे हा उपलब्ध होतो. काय असे राऊंड बॉल सुद्धा येतात. त्याच्यानंतर ही पेंडंट्स आहेत, ही गळ्यात धारण करू शकतो माणूस. त्याच्यानंतर हे असे टंबल्सही येतात, हे टंबल सुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता, पाहू शकता तुम्ही. हे त्यांना त्यांच्या स्टडी रूम मध्ये जे ग्लास बाउल घेतलात आणि त्याच्यात हे असे टंबल्स जरी ठेवले तरी ते इफेक्ट देतील. हा सद्विचारी बनवतो, सद्विवेकी बनवतो, सद्वर्तनी बनवतो. त्याच्यानंतर आंतरिक शक्ती जी आपली असते ती वाढवतो, वाईट विचारांना लांब पाठवतो. निष्क्रिय मनुष्य असेल त्याला क्रियाशील बनवतो, त्याला उद्योगात व्यापारात बरकत आणतो. भरपूर अनंत गुण आहे त्याच्याजवळ. जर मार्केटिंग आणि सेल्सवाले असतील त्यांना तर एक वरदानच आहे. त्यांनी हा धारण केला असता ते उत्तम प्रकारचे निर्णय घेऊ शकतात, कारण हा निर्णय क्षमताही माणसाची वाढवतो. त्याच्यानंतर वाईट विचाराने जे ग्रस्त लोक असतात की काही ना काहीतरी उलट सुलटे उद्योग करत असतात, त्यांना सद्विचार नाहीत. जशी विचार तशी कृती आणि जसं कृती तसं फळ, या निर्णयाने आपण जर का पाहिलं, या न्यायाने जर आपण अभ्यासलं तर सद्विचार माणसाला आले तरच तो चांगली कृती करेल, चांगली कर्म करेल, त्याला चांगली फळं मिळतील. तद्वतच आपण कुठलंही काम करतो ते जर का चांगल्या विचारांनी प्रेरित होऊन केलं गेलेलं असेल तर त्याचा 100% चांगले रिझल्ट आपल्याला दिसतात. तर हा चांगले विचार आणायला माणसाला प्रवृत्त करतो, त्याला सन्मार्गावर ठेवतो. असं हे बहुमूल्य रत्न आहे. हे 8 नंबर न्यूमरॉलॉजीनुसार 8 वरती तो काम करतो, म्हणजे शनिग्रहाचं प्रतीक आहे हा रत्न. ज्याच्या पत्रिकेमध्ये सांगितलं असेल गुरुजींनी की तुमचा शनी बरोबर नाही, तर त्यांनी हे धारण करावं आणि त्याच्यापासून उद्भवणारे जे त्रास असतील ते 100% बहुतांशी हा नक्की कमी करू शकतो आणि 100% यश देणारा असं हे बहुमूल्य अल्पमोली रत्न आहे. हे तुम्ही जरूर वापरा. याच्याविषयी विस्तृत माहिती हवी असेल आणखीन काही तरी माझा संपर्क नंबर इथे दिलेला आहे, त्यावर तुम्ही मला संपर्क करा, मी तुमच्या जरूर शंकांचं समाधान करीन. त्याच्यानंतर ही सगळी खात्रीशीर रत्न ही सिद्ध करून तुम्हाला हवी असतील तर माझ्याकडेही उपलब्ध आहेत. ऑनलाईनद्वारे तुम्हाला ती मी पाठवण्याची व्यवस्था करू शकेन. धन्यवाद.